दशक्रियाविधी शरद महादेव भांडवलकर या नदीच्या किनारी.
जवळचे सहकारी कैलासवासी शरद महादेव भांडवलकर यांचं अल्पशा आजाराने दुःखद असं निधन झालं. त्यांच्या निधनाने जे भांडवलकर कुटुंबाला दुःख झालं त्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी व हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे पार पडत असलेल्या त्यांच्या पिंडदानासाठी आपण या ठिकाणी दुःखित अंतःकरणाने उपस्थित आहात. तरी माझ्या अगोदर
वाहण्यासाठी आलेले सर्व आप्त इष्ट, सगळे सोयरे पाहुणे मंडळी, ग्रामस्थ, परिवाराला दुःख होणं. आज या दसऱ्यावेळी आमचे मित्र, आमचे सर
शरद महादेव भांडवलकर यांना अखेरीस श्रद्धांजली वाहण्याकरता दुःखित अंतःकरणाने जमले या भांडवलकर परिवारचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, जमले सर्व ग्रामस्थ, बंधू आणि भगिनी. खरं तर माझ्या अगोदरच अनेक मान्यवरांनी शरदबद्दल, या भांडवलकर परिवाराबद्दल अनेक माहिती, भरपूर माहिती सांगितली आहे. मिरगुले सरांनीही आपल्या प्रवचनरूपी सेवेतून आपल्या सर्वांना चांगल्या पद्धतीने प्रबोधन केलेलं आहे. आणि खरं तर शरदच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर शरदचं जाण्याचं वय नव्हतं, परंतु अरे देवाईचा मना येथे कोणाची चालना या उक्तीप्रमाणे शरद आपल्यातून निघून गेलेला आहे. शरदच्या जाण्यामुळे नक्कीच त्यांची पत्नी असेल, त्यांची मुलं असतील, भाऊ असतील, भावजय असतील किंवा इतर नातेवाईक असतील, यांना खूप मोठं दुःख झालेलं आहे. हे दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वराने त्यांना द्यावी. हे माझ्या गव्हाणे पाटील परिवाराच्या वतीने.
आणि काय ते डीजे आलाय.
डीजे.
या डीजेमुळं इतकं ज्यांचं वय 60, 65, 55 आहे त्या लोकांचं अक्षरशः ब्लड प्रेशर डीजे जवळ गेल्यावर वाढतं, छातीमध्ये असं व्हायब्रेशन होतं. आणि देव आणि धर्माच्या नावाखाली अत्यंत चुकीच्या पद्धतीने हा जो प्रकार चालला आहे याला खऱ्या अर्थानं पायबंद घालणं हे आपल्या हातात आहे. एक ठराविक डेसिबलच्या वर आवाज गेला तर त्याला सुप्रीम कोर्टातून बंदी घातली, तर आपण कार्यवाही करीत नाही त्याची. चार शहाण्या माणसांनी जर ग्रामसभेत अर्ज दिला आणि सुप्रीम कोर्टाचा संदर्भ दिला तर हा डीजे सुद्धा बंद होईल. आमच्याकडे तर काय होते अण्णा, तुम्ही म्हटलं तर बोला, आमच्या इकडून जर सुरू झालं ना डीपी देवळापर्यंत 10-12 गोठे आहेत जनावरांचे. अक्षरशः त्या धाराच्या टायमाला जनावर त्या दिवसाचं त्या कुटुंबाचं शेकडो रुपयाचं नुकसान होतं. कुणी बोलायचंच नाही, फक्त त्याच्यामुळं आज झालं. पण माझ्या लग्नात तेच धंदा चालला. तर मी एक दोन चार वाजंत्र्याला सुद्धा सांगितलं की तुम्ही संघटना करा, मी तुम्हाला मदत करू, आपण पोलीस स्टेशनला अर्ज देऊ, ग्रामसभेत ठराव घेऊ. त्यांनी कायद्याने बंदी आहे सुप्रीम कोर्टाची. याचा सगळ्यात जास्त त्रास जो होत असेल ना की ज्या मुलांना कळत नाही लहान मुलांना, नॉईस पोल्युशनमुळं त्यांना बहिरेपणा आला की नाही हे सुद्धा त्या मुलांना सांगतात. आमच्या इथं तर काय काय माणसं लांब 200 फूट 500 फूट निघून जातात, ते आमच्या चौकात वाजतो. आता आपण तक्रार तरी कुणा कुणाची करायची, पण दुर्दैवाने आपल्याला शांत यायला पाहिजे का नको, हा खरा प्रश्न. तर आपण बसू जर तुमची इच्छा असेल ना तर याचा आपण तालुका राज्य पातळीवर कायदेशीर करू, पण याला पासिंग सुद्धा परवानगी नाही. पोलीस स्टेशनला तक्रार द्यावं तर काही हेच म्हणले तर ते म्हणतात चालू द्या, काय तुमचं नुकसान आहे, तुम्ही तर त्या भांडणाचे लाखो रुपये पोलीस स्टेशनला दिले म्हणतात. हे डीजेवाले तर यांचं सुद्धा तेच धंदे चालू. पण आपण जर शहाणी माणसं, शिकलेली पोरं यांनी विचार नाही केला तर या समाजाचं अधोगती व्हायला फार वेळ नाही. हा एक विषय. मोबाईलचा तर मोठा तिथं जाऊ द्या, मोबाईल काय करणार, आजच्या पुढं बाहेर ज्याच्या त्याच्या रूममध्ये जाऊन झोपतात, काय इंटरनेटवर बघतात हो, जागतिक प्रश्न सोडवतात का? पण मग संघटना करून मोबाईलमध्ये जे ॲप आहेत त्याला तरी बंदी घालाय. आपण एक नागरिक ह्याच्याशी म्हणून यायला नको, तर नुसतंच ऐकायचं आणि सोडून द्यायचं. जेव्हा आपल्या मौती बाहेर निघतील ना तेव्हा तुम्ही जागे झालं तर काय उपयोग होणार? तंत्रज्ञान जे सुखासाठी आले त्याच्या पाठीमागे तेवढं दुःख आहे. या दहाव्याच्या निमित्ताने जर असेल इच्छा तर आपण बसू, याला आपल्या गावात केलं तर त्याचं दुसरं तरी अनुकरण करील ना. या शरदच्या दशक्रियेनिमित्त हा विषय निघाला म्हणून बोलण्याची वेळ आली. मला तर अक्षरशः धडधड होती, लग्नाला जावं तर ती भीती, नाही जावं तर तुम्ही आला नाही, अशी अवस्था आहे. काय करणार या गोष्टी? या निमित्ताने जरी हा एक विषय सुटला तर खऱ्या अर्थाने शरदचं दहाव्याचं योग्य मार्ग लागला असं म्हणता येईल. शरद गेल्यामुळं अक्षरशः त्यांच्या मुलांना, कुटुंबाला फार 60 वयात जाणं म्हणजे अतिशय लवकर जाणं, कारण करता माणसावर त्या प्रपंचातल्या सगळ्या गोष्टी अवलंबून. पण गेल्यामुळं आता त्यांचे आहे कुटुंबातली जाणती माणसं लक्ष देतील की गेल्यामुळं जे दुःख झालं ते दुःख सहन.
ऋण व्यक्त करतो आणि यानंतर पसायदानाने या कार्यक्रमाचा सांगता होईल.